नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी हा छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो म्हणून ओळखला जातो. आजवर या रियालिटी शोचे एकूण चार सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. यंदा तब्बल दोन वर्षांनी अठ्ठावीस जुलै रोजी Bigg Boss season five Marathi सुरू झाला आहे. तर मित्रांनो, आताच बिग बॉसमधून लेटेस्ट अपडेट समोर आली आहे. या घरातील दोन सदस्यांना प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. हा भाग आपल्याला एकोणतीस सप्टेंबरला दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चला पाहूया कोणते आहेत ते दोन सदस्य, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंडिंगनुसार घरामध्ये सर्वात जास्त वोटिंगने एक नंबरवर राज्य करणारा स्पर्धक म्हणजे सूरज चव्हाण. सूरजला सुरुवातीपासून महाराष्ट्रातून जास्त वोटिंग मिळत आहे. तर दुसऱ्या नंबरवर अभिजित सावंत, तिसऱ्या नंबरवर धनंजय पवार. आतापर्यंत धनंजय पवार चार नंबरवर होता, परंतु आता वाढ झाल्यामुळे तो तीन क्रमांकावर आला आहे. चार नंबरवर अंकिता वालावलकर, तर नंबर पाचवर निक्की तांबोळी, तर सहावा पॅडी कांबळे आहेत. कालपर्यंत पॅडी कांबळे हे टॉप फाईव्हमध्ये होते, मात्र आता निकीच्या फॅन्सने त्याला नंबर सहामध्ये आणले आहे. तर नंबर सातवरती सर्वात खाली जान्हवी किल्लेकर खूपच कमी मतांनी आहे आणि जान्हवीपेक्षा कमी मतांनी नंबर आठवरती येणारी स्पर्धक म्हणजेच वर्षा उसगावकर आहेत. त्यामुळे घरातून उद्या रविवारी जान्हवी किल्लेकर, वर्षा उसगावकर आणि पंढरीनाथ कांबळे या तीन सदस्यापैकी दोन सदस्य घराबाहेर पडणार आहेत. तर मित्रांनो, यातील एक सदस्य पुढील भागामध्ये बेघर होणार आहे. या दोन बेघर सदस्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.